तुम्ही.
बरोबर आहे तुमचं. मी ह्या जबाबदारीनं कितीतरी वेळा पोराशी रखडून काढतो, पण काय शिक्षकांना जर राग येतो ना पोराशी मारले की. आणि या शिक्षकांच्या मारामुळे पोरं बिघडतात. या मधुकरला लय मस्ती आहे. त्याची पहिली वेळ नाही
हे असलं कवाच केलं नाही.
म्हणून आता गेलोस होय. हा? हे बघा, तुम्हाला जे पटेल ते करा तुम्ही. मी तर म्हणतो ह्या शाळेचा काही संबंध नाही.
कुरकुटे, इथं बोलण्यासाठी निमंत्रण नाही दिलं तुम्हाला कोणी.
आहे का तसं? अहो, या पोरीबद्दल वाईट वाटलं म्हणून मी आलो ना.
अगदी बरोबर सर. तुमच्यासारखी मुलांच्या बाजूने बोलणारा शिक्षक पाहिजेत, नाहीतर ही पोरं हद्द करतील पाक.
अहो आता काय जीव घेऊ का त्याचा? तो कालच मरस्तोवर मारलाय त्याला.
अहो एवढं कुणी मारतं का? आणि त्याला मारल्याने प्रश्न सुटणार आहेत का?
मग अजून काय करायचं आम्ही? तुम्ही सांगा की. तुम्ही आम्ही काही कमी केलं का त्याला? वाईट सुद्धा इतर कसा आलाय त्याला? हे असं करता.
एक मिनिट दादा, नमस्कार. मी अभिजितचा भाऊ. पोरांचं चुकलंच, मी नाही म्हणत नाही. ते काय करतायत याची त्यांना पण कल्पना नव्हती. एखादी पोरगी आवडती तर तिला जाऊन थेट लग्नाचं विचारायचं, म्हणजे एखादी पोरगी आवडती तर थेट लग्नच करायचं, ते बी तिला विचारून. याच्या मागं काही चुकीचा अर्थ असू शकत नाही. मग ती हो नाही काहीच म्हणली नाही ना. मग तिच्या मागं मागं फिरून तिचा हात धरून तिला जबरदस्तीने हो नाही म्हण असं तर काय म्हणले नाहीत ना पोरं. खरं तर ती तवाच नाही म्हणली असती ना तर हे समजा घडलंच नसतं.
आपण दहावीतल्या पोरीला असं कुणी बोलल्यावर तिला काय बोलायचं आणि काय नाही हेच तिला माहित नाही. अहो पावरली पोरगी.
माझं बी तेच म्हणणं आहे. यांना बी माहित नव्हतं कशा पद्धतीने विचारायचं, म्हणून त्यांनी सरळ विचारलं.
पण प्रेम करतेस का हे असं विचारलंस का? आमच्या पोरी का रस्त्यावरती पडलेत होय?
हे बघा, रस्त्यावर कुणीही पडलेलं नाही. या वयात होत असतात. या भावनांचं करायचं काय हेच त्यांना कळत नाही. अशावेळी पोलिसांकडून झालेली शिक्षा त्यांना वेगळ्या मार्गावर नेऊ शकते.
मग हे मार्ग सरळ आहेत का कांबळे सर? हे बघा, तुमची पोरगी आहे, तुम्ही कुणाचं ऐकू नका, तुम्ही सरळ पोलिसात चला. चला पाहिजे मी येतो तुमच्यावर, चला.
कुठे? अहो ऐका की, माफ करा. अहो गावात आणि भागात लई नाही पण चार लोक ओळखतात. अहो.
अहो ना पोलीस लगीन आहे. आज खाल्लं तर उद्या खायची पंचायत आहे. कशाला कशाला उगाच पोलीस स्टेशन करतात? हा, हे बघा, जीव गेला तरी चालेल, पण नाव गेलं गेलं नाही व्हायचं. अहो एक करा, काय असेल ती इथंच भेटवा, पोलीस स्टेशनात नका. मी पाया पडतो.
ह्या पुढं खवाच असं व्हायचं नाही. तिचं नाव पण घेणार नाही. अहो नावच काय, तिच्याकडे बघणार सुद्धा नाही. ज्योती, अगं तू सांग की पप्पांनी, खरंच चुकलं ग माझं, मुद्दाम नव्हतं केलं मी हे. तू सांग की पप्पांनी, खरंच तुझ्या पाया पडू का? खरंच चुकलं ग माझं.
पप्पा त्यानं नाही दिला काय त्रास, आणि याच्या आधी बी नाही दिला. त्या दिवशीच तेवढं चुकलं बघा त्याचं. जाऊ द्या ना, नको जायला पोलिसात. सगळं ऐकते मी तुमचं.
चल तर मग घरी, काय गरज नाही असल्या शाळेत थांबायची हे असली पोरं असल्यावर. आणि एक लक्षात ठेव, माझ्या पोरीच्या आसपास जरी दिसलास तर तुझं हातपायच तोडीन. चल ज्योती.
सर, माफ करा, याच्यामुळे तुम्हाला कमीपणा आला. खरंच माफ करा. एक उपकार अजून करा सर, ह्याला शाळेत न काढू नका.
हे बघा, त्याला कुणीही शाळेतनं काढणार नाही. आणि त्यालाही समजलं असेलच की आपण काय केल्यावर आपल्या बापाला लोकांचे पाय धरावे लागतात. तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या.
सर. मधुकर, तर कोणीही काही न बोलता सरळ वर्गात जाऊन बसा. जावा, आम्ही बोलतो काय करायचं. चला वर्गात. अभिजित.
कांबळे साहेब, आत घेऊन या त्यांना.
चल.
लगा अभ्या, वर्गातच जाऊच वाटायला झालंय बघ. असं वाटतंय कुठेतरी जाऊन जीवच द्यावं. सगळ्यांनी माझ्यामुळे ताप झाला, ह्यात कुणाचंच चांगलं झालं नाही. कशाला केला असेल मी ज्योतीबद्दल असला विचार? आपण शाळेत कशासाठी शिकतोय हे विसरून गेलो बघ मी. घरात, गावात, शाळेत एवढी नाव जायची माणसं आपल्याला, पण आता कायच राहिलं नाही. मला त्याचं बी काय वाटलं नाही बघ. फक्त बापाला लोकांचं पाय धरायला लागलं.
खरंच माझ्या लय चुकलं लगा आपलं. आपल्यासनी जे वाटलं ते आपण केलं, पण त्याच्यामुळं आपल्या माणसासनी किस्ता त्रास होईल त्याचा विचारच नाही केला. अरे आता समधी माणसं काय विचार करतात आपल्याबद्दल?
हे एवढं सगळं जाईल ह्या आधी माहित असतं ना तर ज्योतीला तर आयुष्यातनं जाऊन दिलं असतं बघ.
तरी दादा म्हणलाच होता, समजा जास्त बदनाम करणारा शब्द कुठला असेल ना तर तो म्हणजे प्रेम. अरे तो शब्द कळायच्या आधीच आपण बदनाम झालो बघ.
पण आता वर्गात कसं जाऊ? हाय की अभ्या, मी जाऊ का शाळेत ना?
आणि कुठं जाणार आहेस? उगाच आता या असल्या येड्यागत काय बोल नकोस बरं का. अरे मधा, तुझी ही शाळा सुटू नये म्हणून तर तुझ्या बापाने एवढं केलं ना.
पण त्याच शाळेची आज लाज वाटते अभ्या. असं वाटतंय घरी जाऊन अंगावर वाकाळ घेऊन गप झोपाव, निदान तेवढ्या पुरतं तरी बरं वाटेल.
आणि शांत झोप लागल असं वाटतंय तुला माझा?
किती बी कठीण असलं ना तरी आपल्याला शाळा शिकायचीच आहे माझ्या. आधीच घरच्यासनी एवढा ताप दिला, आता अजून नाही माझ्या.
हो का अभ्या, पण तिनं तिथंच नाही म्हणून सांगायचं होतं. आता अख्ख्या शाळेत झालं. तिला तिला हे करून काय भेटलं असं?
आणि तिचं नाव खराब करून आपल्यासनी काय भेटलं माझ्या? बरं असू दे, उठ, चल माझ्या.
अहो त्यांना काही जाणीवपूर्वक नाव खराब केलंय का किंवा असं वागलाय का? तुम्ही जरा जास्तच मनाला लावून घेतलं.
हे बघा, अशा गोष्टी होत असतात. आपण याबद्दल मुलांना सांगितलं नाही की ते त्यांच्या परीने भावनांना वाट मोकळी करून देत असतात. काही जगावेगळं नाही, फक्त पद्धत चुकली इतकंच. आणि हो, मधुकरची शाळा बंद होणार नाही, तुम्ही अजिबात विचार करू नका.
हम्म.
फक्त त्याला एवढं मारायला नको होतं.
खरंय, पोरगं मेलं बिलं असतं. हा, काय चूक काय बरोबर समजा इथंच राहिलं असतं.
काय करू मग मी? हं? मला बी बरं वाटलं असेल का? बस माझं बी काही फुटत होतं. पोराच्या अंगावर पडणारा प्रत्येक फटका आधी बापाच्या मनाला लागून जात असतो. मला बी एकच पोरगा आहे. भ्या वाटतं त्याला काय झालं तर. आमासनी कोण आहे? पण याचं वागणं हे असं.
नका काळजी करू, झालंय सगळं नीट. आणि जे काही उरलंय ते आम्ही करू.
हो.
हं? आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शिक्षा नसते. कधी कधी ना मुलांना आपण वागतोय ते कर ते समजावून सांगणारच बरोबर नसतो, त्याच्यामुळे चुकतात की मुलं.
आम्ही आम्ही रोजंदारीवर जगणारी माणसं. आम्हासनी हे तुमच्या शाळेतलं काही बी कळत नाही, पण एक कळत, माणसाने काय करू अगर नाही करू, पण आबरू जपली पाहिजे.
आम्हा गरिबांकडे फक्त एकच मोठा दागिना आहे,
हम्म.
ते म्हणजे आबरू. आम्ही आमच्या बायकोचा समजा दागिना घालतो, पण आमची आबरू आम्ही.
Incoming voice call from Santo.